सगळ्यांना हाय हॅलो. तर इथं मी तुमच्यासाठी छान एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. एकदम मसालेदार, तर्रीदार आणि चवदार असं हे चिकन मी इथं बनवलेलं आहे. तर त्याचीच रेसिपी आपण पुढं पाहणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी जवळपास अर्धा किलो हे चिकन घेतलेलं आहे. तर हे चिकन आहे ना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यावरती थोडंसं अर्धा लेमन पिळून टाकलेलं आहे आणि त्याला एकदम क्लीन करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये इथं मोठ्या साईजचा एक कांदा कट केला, त्याच्यामध्ये थोडासा लसूणसुद्धा ठेचून घेतलेला आहे आणि एका साईडनं थोडासा सांबारसुद्धा कट केला. तर इथं मी चिकन आहे ना पातेल्यामध्ये शिजून घेणार आहे. ते कुकरला नाही लावायचं कारण लवकर घाळ होतं. तर इथं मी पातेल्यामध्ये ना थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण ॲड केला आणि थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं. तर इथं मी तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे, थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे. त्याच्यानंतर आहे ना याच्यामध्ये हळद टाकायची. हळद थोडीशी जास्ती टाकायची, त्याच्यामुळं काय होतं चिकनला कलर छान येतो आणि जे सूप बनवलं जातं ना चिकनचं तर ते पण छान होतं, म्हणजे असं पिवळसर होतं. तर इथं मी थोडीशी जास्तीची हळद टाकली आणि त्याच्यामध्ये चिकन ॲड केलं. तर चिकन ॲड केल्याच्यानंतर त्याच्यावर मीठ ॲड करायचं. तर ते मीठसुद्धा थोडंसं जास्तीचं ॲड करायचं. त्याच्यामुळं काय होतं जे सूप बनवलं जातं ना तर त्याला छान टेस्ट येते, म्हणजे थोडंसं ते असं खारट खारट चांगलं लागतं. चांगली हळद आहे ना खालीवर म्हणजे करून घेतली, म्हणजे हळद सगळ्या चिकनला व्यवस्थित लागली पाहिजे. तर मी चांगलं व्यवस्थित ते खालीवर करून घेतलं आणि त्याच्यानंतर आहे ना मी त्याच्यावरती एक प्लेट टेकवली. तर त्या प्लेटमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी गरम झाल्याच्यानंतर आपल्याला ते चिकनमध्ये सोडायचं आहे. तर इथं मी प्लेट टेकवली आणि त्याच्यानंतर आहे ना एका साईडनं मी भातसुद्धा लावून दिलेला होता. तर त्याच्यामध्ये पण थोडंसं मीठ, म्हणजे मी जिरा राईस बनवणार आहे, तर इथं मग मी थोडंसं फोडणी देऊन त्याच्यावरती मीठ टाकून त्याच्यामध्ये थोडासा सांबार ॲड केला आणि कुकरचं झाकण लावून घेतलं. तर हे पाणीसुद्धा गरम झालेलं होतं, तर ते पाणी मी चिकनमध्ये सोडून दिलं. चिकनमध्ये पाणी टाकताना गरमच पाणी ॲड करायचं. तुम्ही वाटल्यास गॅसवर गरम पाणी करून टाकू शकता, पण इथं मी प्लेटमध्येच पाणी गरम केलं, ते सोडलं आणि वरतून थोडासा सांबार ॲड केला.
तर इथं मी मसाला काढून घेतलेला आहे. तर इथं मी थोडेसे धने घेतलेले, इथं मी थोडेसे तीळ घेतलेले, इथं खोबरं घेतलेलं आहे खिसलेलं, इथं मी थोडंसं फूल घेतलेलं आहे, इथं थोडासा लसण घेतला, एक अद्रकीचा तुकडा घेतला, इथं काल ज्या सांबाराच्या काड्या होत्या ना त्यातल्या थोड्याशा काड्या घेतल्या आणि इथं थोडेसे मसाले घेतलेले. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मी हा पूर्ण मसाला काढून घेतलेला आहे आणि इथं कांदे भाजायला ठेवलेले आहे आणि लसूणसुद्धा भाजायला ठेवलेले आहे. तसं मी तुम्हाला दाखवते. तर चला, तर इथं हे भाजून झालेलं आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि या साईडनं ह्याच्यामध्ये चिकन शिजतंय. तर इथं मी तवा ठेवलेला आहे. तर मी आता हे मसाले भाजून घेते. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी धने भाजून घेते.
इथे आपल्याला काळ्या मसाल्याचं चिकन तयार बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी हा मसाला भाजताना आहे ना कमी गॅसवर भाजायचा, थोडासा काळसर भाजायचा. जर तुम्ही गॅस फुल ठेवला तर मसाला जळून जाणार. कमी गॅसवर आहे ना मसाला व्यवस्थित भाजला जातो. तर इथं मी एकदम काळ्या रश्श्यातलं चिकन बनवणार आहे, तर इथं मग मी कमी गॅसवरच हे मसाले भाजून घेते. तर चला,
तर इथं मी हे पूर्ण मसाले ना भाजून घेतलेले. तर मी आता ते थोड्या वेळ थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्यानंतर मिक्सरला ग्राइंड करून घेते. तसं मी तुम्हाला दाखवतेच. तर चला, सर्वप्रथम मी आता हे थंड होऊ देते आणि इथं भातसुद्धा झालेला आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे. तर इथं मी सर्वप्रथम ना हा मसाला ग्राइंड करून घेते आणि त्याच्यानंतर मग कांदा आणि लसण नंतर टाकणार, कारण मग ते टाकल्यामुळे काय होतं मसाला चांगला व्यवस्थित ग्राइंड होत नाही. तर मी हा पहिले ग्राइंड करते आणि त्याच्यानंतर मग हे टाकून घेते. तर चला, तर इथं हा जवळपास पन्नास टक्के मसाला ग्राइंड झालेला आहे. तर मी आता त्याच्यामध्ये ना हे कांदे आणि लसण टाकून देते भाजलेले, आणि आता परत ग्राइंड करून घेते. थोडंसं पाणी टाकणार आणि मसाला पूर्ण ग्राइंड करून घेणार. इथं हा काळा मसाला आहे ना, हे बघा तयार झालेला आहे. आणि आपल्याला जे चिकन बनवायचं आहे ते एकदम काळ्याशार मसाल्यातलंच बनवायचं आहे. तर इथं आपल्याला जसा मसाला पाहिजे होता ना सेम त्या पद्धतीचाच मसाला तयार झालेला आहे. तर चला, तर इथे चिकनसुद्धा शिजलेलं आहे, कारण आता जवळपास पंधरा वीस मिनटं झालेले आहे चिकन शिजते. तर इथे चिकनसुद्धा शिजून झालेलं आहे. तर मी आता आहे ना थोडंसं देवांशला देणार, कारण मुलांसाठी हे सूप खूप पौष्टिक असतं, म्हणजे सर्दीसाठी जर कफ असला तर कफासाठी. तर मी त्याला थोडंसं खाऊ घालून देते आणि त्याच्यानंतर परत बोलते. तर इथं मी हे दोघांसाठी काढून घेतलं, त्याच्या पप्पांना पण देणार आणि देवांशला पण देणार. दोघांसाठी दोन प्लेट काढून घेतल्या आणि त्याच्यामध्ये आणि सूप सुद्धा काढून घेतलेलं आहे. तर चला मी त्यांना देऊन देते. तर इथं मी गॅसवरती एक पातेल टेकवलं आणि त्यातले पीस आहे ना आता ह्या याच्यामध्ये काढून घेतलेले आहे. तर चला मी आता याच्यामध्ये तेल टाकून देते.
तर इथं मी पातेले टेकवलं आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल ह्या भाजीला थोडंसं जास्तीचं लागतं. जेव्हा आपण अशा मसालेदार तर्रीदार भाज्या बनवतो ना तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल जास्तीचं टाकायचं. तर मी काय केलं मग त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, तर्रीचं मिरची पावडर टाकलं आणि घरी ब जे बनवलेलं मिरची पावडर आहे ना ते ॲड केलं. त्याच्यामुळं काय होतं तर्री छान येते आणि आपल्या भाजीला कलर पण छान येतो. त्याच्यानंतर जो मसाला ग्राइंड केलेला होता ना तर तो ॲड केला. तर तर काय करायचं, मसाला आहे ना व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित तेलामध्ये परतला गेला पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं चव पण छान लागते आणि आणि भाजीला कलर पण छान येतो. तर इथं मग मी चांगला तेलामध्ये मसाला परतून घेतलेला आहे. थोडंसं जास्तीचं तेल टाकलेलं आहे ना, जोपर्यंत मसाल्याला चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा. तर इथं हे बघा एकदम काळाशार असा मसाला तयार झालेला आहे. व्यवस्थित म्हणजे मी परतून घेतलेला आहे. तर तुम्हाला दिसत असेल एकदम छान कलर आलेला आहे. तर मी आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं, त्याच्यावरती झाकण ठेवायचं, तो मसाला शिजू द्यायचा जोपर्यंत त्याला तर्री सुटत नाही तोपर्यंत. तर इथं तुम्हाला दिसत असेल मसाल्यानं एकदम छान तर्री सुटलेली आहे. त्याच्यानंतर जे सूप आणि चिकनचे पीस होते ना तर ते मी त्याच्यामध्ये ॲड केले. जेवढ्या प्रमाणात आपल्याला रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं.
तर इथं मला जास्तीची काही बनवायची नाही, कारण देवांचे पप्पाच खाणार आहे. यातली भाजी थोडीशी बाजूच्या ताईकडं पाठवायची, तर मग मी थोडीशी जास्तीची बनवली, जास्त काही बनवली नाही, बस दोघांसाठी समजा. तर इथं तुम्हाला दिसत असेल भाजीला एकदम छान कलर आलेला आहे आणि इथं भाजीसुद्धा उकळून झालेली आहे. तर तुम्हाला दिसत असेल एकदम काळ्याशार मसाल्यातली भाजी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आहे ना मी त्याच्यावरती थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, जास्त नाही टाकला, थोडासा टाकला. जेव्हा भाजी उकळून होते ना तर त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये गरम मसाला ॲड करायचा, त्याच्यामुळं काय होतं टेस्ट एकदम छान येते भाजीला. तर इथं एकदम मस्त अशी तर्रीदार आपलं हे इथं चिकन तयार झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल कलर पाहून. तर चला मी आता गॅस बंद करते आणि त्याच्यावरती थोडासा सांबारसुद्धा ॲड करून घेते. तर इथं मी सांबारसुद्धा ॲड केला. तर चला गॅस बंद करते. तर इथं तुम्हाला दिसत असेल एकदम मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ह्या पद्धतीनं ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर काही खात नाही, देवांचे पप्पा खातात आणि देवांश खातो, हे दोघंच खातात. तर इथं मी दोघांसाठीच ती भाजी बनवलेली आहे. तर त्याच्यानंतर काय केलं मग मी लगेच गॅसचा ओटा आहे ना एकदम क्लीन करून घेतला, कारण आज भाजी बनवली ना देवांशले पण आवडते आणि त्याच्या पप्पांना पण आवडते. तर मग हप्त्यातून एखाद्या वेळेस बनवल्याच जाते. तर मग त्याच्यानंतर काय करत असते, असा गॅसचा ओटा पूर्ण क्लीन करून घेत असते एकदम व्यवस्थित. म्हटलं आता मार्गशीर्ष महिना येणार आहे, त्याच्या पहिले तुम्ही एकदा खाऊन घ्या, एकदा दोनदा, त्याच्यानंतर मग तुम्हाला त्या महिन्यात काही खायला भेटणार नाही. तर मग ते आता घेऊन आलेले होते आज आणि देवांशलाही थोडंसं आवडतं ते सूप गिप प्यायला त्याला आवडतं. तर इथं मी या पद्धतीनं असं गॅसची शेगडीनं क्लीन करून घेत असते ज्या दिवशी भाजी म्हणजे काही चिकन आणलेलं असलं, मटण आणलेलं असलं त्या दिवशी. पण मी त्याच्यावरती पाणी कधीच टाकत नाही. मी असं एखाद्या जे कापड असतं ना कॉटनचं, म्हणजे एखादा कपडा, तर त्या कपड्यानं व्यवस्थित पुसून घेते. आणि जर आपण त्याच्यावरती जर पाणी टाकलं तर त्या पाण्यामुळं काय होतात, जे रॉड असतात ना शेगडीचे, तर ते रॉड खराब होतात, कारण त्या रॉडमध्ये पाणी जातं आणि त्या पाण्यामुळं काय होतं ते गंजल्यासारखे होतात. तर कधी पण आपण शेगडीनं जरी आपण घासून घेतली तरी ती अशी पुसूनच घ्यायची, त्याच्यावरती पाणी कधीच टाकायचं नाही. पाणी टाकल्यामुळे शेगडी पन्नास टक्के म्हणजे पन्नास पंच्याण्णव टक्के आपली शेगडी खराब होते. तर आपल्या शेगडीची लाईफ वाढवण्यासाठी त्याच्यावरती पाणी सहसा टाकायचंच नाही. वाटल्यास तुम्ही घासून घेऊ शकता आणि एखाद्या स्वच्छ कपड्याने ती पुसून घ्यायची, दोन तीन वेळेस पुसून घ्यायचं एखाद्या कपड्यानं, कारण ते व्यवस्थित पुसल्यानंतरही एकदम शेगडी क्लीन होते. तर इथं मग मी खालची बाजूसुद्धा अशी अधूनमधून पुसून घेत असते, त्याच्यामुळं मग काय होतं आपल्या शेगडीची लाईफ वाढते, कारण खाली आपलं बरंचसं काही उतू गेलेलं असलं ना तर ते खाली येतं. तर इथं मग मी ह्या पद्धतीनं अशी व्यवस्थित शेगडी पुसून घेतली. तर चला आता इन्नो आजचा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा आणि रेसिपी कशी वाटली ते पण नक्की सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.